एच आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन हृदयाचे विकार मधुमेह हो, सोरायसिस वेट मॉनिटरिंग आमचा पत्ता सनेच आयुर्वेदिक हनुमान मंदिर शेजारी नेहरू नगर विजापूर रोड सोलापूर मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार दरोड्याच्या तयारीत असलेल्या चार सराईत गुन्हेगार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी पाठलाग करून शिताफीने पकडले त्यांच्याकडून घातक शस्त्रास्त्रासह दोन लाख बारा हजार नऊशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला ही कारवाई कल्याण रोड ते केडगाव जाणाऱ्या लिंक रोडवरील गायके मळ्याकडे जाणाऱ्या रोड लगत असलेल्या ओढ्याजवळ केली या कारवाई दरम्यान अंधाराचा फायदा घेऊन दोघे पसार झाले याबाबतची या अधिक माहिती अशी पोलीस पोलीस की हो पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी पोलीस निरीक्षक दिनेश जिल्ह्यातील माला विरुद्धचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत व गुन्ह्यांना आवश्यक ते प्रतिबंध करण्याबाबत आदेशित केले होते त्या आदेशानु पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांचा पथक नेमून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या सूचनाप्रमाणे पथक नगर जिल्ह्यातील चोरीच्या गुन्ह्यातील आरोपींची माहिती काढत असताना ओसवाल امپيريال सावंत राहणार वाळुंस पारगाव तालुका नगर हा त्याच्या चार ते पाच साथीदारांसह दोन मोटरसायकलवर येऊन कल्याण रोड ते केडगाव जाणाऱ्या लिंक रोडजवळ गायके मळ्याकडे जाणाऱ्या रोडला असलेल्या ओढ्यालगत अंधारामध्ये थांबून कुठेतरी दरोडा घालण्याच्या तयारीत थांबले असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली पथकाने लागलीच बातमीतील ठिकाणी कल्याण रोड ते केडगाव जाणाऱ्या लिंक रोड जवळ मळ्याकडे जाणाऱ्या रोडला असलेल्या ओढ्या लागवत जाऊन खात्री करता अंधारात रोडच्या कडेला काही संशयित इसम दबा धरून बसलेले दिसले पथकाची खात्री होतात संशयितांना पकडण्याच्या तयारीत असताना संशयितांना पोलीस पथकाची चाहूल लागताच ते पळून जाऊ लागले पथकाने त्यांचा पाठलाग करून शिताफीने चार इसमांना ताब्यात घेतले त्यावेळी तिथून दोन इसम अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले ताब्यात घेतलेल्या संशयितांना त्यांचे नाव गाव विचारता त्यांनी त्यांचे नाव ओसवाल अठ्ठावीस राहणार वाळुंज पारगाव तालुका नगर डेग विठ्ठल भोसले वैवर्ष एकोणतीस राहणार आनंद चिखली तालुका अष्टी जिल्हा बीड हल्ली राहणार वाळुंज पारगाव तालुका नगर तुषा उर्फ नुटल्या इम्पेरियल भोसले वैवर्ष तेहतीस राहणार वाळूंज पारगाव तालुका नगर नागेश रेजा काळे वर्ष पंचवीस राहणार वाळूंज पारगाव तालुका नगर असं असल्याचे सांगितले त्यांच्याकडे पळून गेलेल्या संशयिताचे नाव पत्ते विचारले असता त्यांनी पळून गेलेल्या इस्मातचं नाव अजय विलास चव्हाण राहणार हातवळण तालुका अष्टी व कान्या उर्फ कानिप उद्धव काळे राहणार अष्टी असे असल्याचे सांगितले ताब्यात घेतलेल्या संशयितांची अंगझडती घेता त्यांच्या अंगझडती व कब्जात एक तलवार एक सुरा एक लोखंडी कटावणी मिरची पूड दोन महागडे मोबाईल दोन मोटरसायकल असा ऐकून दोन लाख बारा हजार नऊशे रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला या प्रकरणी पोलीस हवालदार संदीप पवार यांच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान संहिता कलम आर्म ऍक्ट प्रमाणे दरोडा तयारीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे पोलीस उप अमोल भारती नगर शहर विभाग यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर